पब्लिकली मांडले आहेत प्रेस कॉन्फरन्स घेऊन मांडलेले आहेत त्या मला असं वाटतं तुमच्यापर्यंत आले असतील आहेच ना सगळेच जण हळूहळू पसरतात अनेक भागांमध्ये महाराष्ट्रा नाही रे बाबा मला हिंदी माझं अरे नाही रे बाबा नाही मला असं वाटतं तुम्ही लोकांना अशा प्रकारे ढिले करून चालणार नाही लोकांना कामाला लावा ना लोक काबं मागत आहेत ना फुकटचे पैसे नाही मागत शेतकरी फुकटची वीज नाही ना। मागत त्या विजेमध्ये खंड नको एवढंच मागतोय तुम्ही पहिल्यांदा ह्या लोकांच्या तर समजून घ्या तुम्हाला मतं हवीत म्हणून तुम्ही वाटेल फ्री, बर, फ्री कोडा, कोडा ते फ्री बरं फ्री म्हणजे कोणास कोणाचं आहे ते लोकांचं आहे आता जे पैसे दिले जात आहे तो लोकांचा टॅक्स आहे ना असं कसं करून चालेल तुम्हाला ना मी त्या दिवशी म्हटलं ना की महाराष्ट्रामध्ये असंख्य जॉब्स आहेत महाराष्ट्राच्या शहरांमध्ये आहेत असंख्य जॉब्स आहेत महाराष्ट्रातली पोरं करू इच्छितात त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही बाहेरच्या राज्यात कळतं की आमच्याकडे टॅक्सी आणि रिक्षांची परवाने दिली जात आहेत आणि महाराष्ट्रात कळत नाही ही कुठची पद्धत कोणाही धोकादायक आहे ते नाही बघा त्या सगळ्या गोष्टींच त्याला एकच कारण नसतं मध्य प्रदेशामध्ये यश मिळालं किंवा फक्त त्या लाडक्या बहिणी योजनेमुळे नसेल मिळालं त्याला अनेक कारणं असतील अनेक विविध कारण असतील त्याला ती पण तपासली पाहिजेत ना ते सगळं

पण नाही मला असं वाटतंय की आता हा पहिला महिना जाईल कळलं का दुसरा महिना एखादा कदाचित जाईल पैसे कुठे सरकारकडे त्याच्यामध्ये अजितदादानी पण सांगितलं नाही का निवडून दिला ताराज पुढचा तसं होणार नाही ते किती तुम्ही पैसे सरकारकडे पैसे पाहिजेत ना कशावरती पहिल्या हप्त्याची असेल म्हणजे महायुतीची सभा झाली होती तर तुम्ही एक पाच मागण्या केल्या होत्या अभिजात मोदींची जाऊन राजसाहेब विधानसभेच्या निवडणुकीवरती स्वतंत्र लढणार की मित्रपक्ष म्हणून सोबत घेण्याचा स्वतंत्र साहेब इंडियात नाही होण्या कशाचे अत्याचार कसले अत्याचार तुमच्या हातात ज्यावेळेला सरकार येतात त्यावेळेला ह्या गोष्टी करा ना असल्या शपथ कसल्या घेत आहे तुमचे असेल तर गप्पा तरी मारेश्रे इच्छा आहे मग महाराष्ट्रात विदर्भात विशेषतः नागपुरामध्ये आपला महाराष्ट्र नवनिर्माण सेना अधिक मजबूत आणि बळकट व्हावी याकरता म्हणून आपण फार कमी येत असता मात्र जे आपले जे मोठे जे अधिकारी आहेत मी तुम्हाला आत्ता मी ना आता, आता माझ्या पदाधिकाऱ्यांशी बोलवत होती एक गोष्ट तुम्हाला थोडक्यात सांगतो साधारणपणे एकोणीसशे पंचवीस साली आर एस एसची स्थापना झाली बरोबर बावन्न साली जनसंघ स्थापन झाला परंतु या विदर्भामध्ये किंवा बाकी महाराष्ट्रामध्ये दाख्या काँग्रेस एक एक काँग्रेसच होती ना नागपुरात हेडक्वार्टर आहे त्या नागपुरामध्ये भारतीय जनता पक्षाला जम बसवायला किती वर्ष गेली हो तुम्ही कधीतरी राजकीय पक्षांचं अनालिसिस करून माझ्याशी बोलणार आहात की नाही बोलणार आहात मग मला हे प्रश्न विचारू नका ना फालतू मला काय अर्थ नाही ना मी येत जाईन भेटत जाईन खा आपण खायला जाऊ बाहेर जेवायला जाऊ का कालच खा, मी वडाबा खाल्ला ना कालच आहे हा आणि त्यांना करा मतदान माझ्याकडे फक्त अपेक्षा ठेवाय नाही असं काही नाही आहे असं काही नाही आहे पण महिलांना जास्तीत जास्त जागा जिथे जिथे असेल ना निव निवडून येण्यासारखं असेल तिकडे ह्या निश्चित गोष्टी करू म्हणजे तर काय प्रश्नच आहेत हां